चांगलं बियाणं मिळतं. हे चांगलं बियाणं हे चांगलं बियाणं पुढच्या वर्षी पेरणीसाठी वापरायचं आहे आपल्याला. त्यासाठी चांगलं निवडून वगैरे वे व्यवस्थित हे करायचं आणि जे गण गोणपाट आहे, गोणपाटाच्या पोत्यामध्ये आपल्याला हे बियाणं ठेवायचं. याची ठेवताना तीन पोत्याच्या वर थप्पी लावायची नाही, कारण याचं जे नाक आहे ते खूपच नाजूक आहे. त्यामुळं पुढच्या वर्षी उगवणीला त्याचे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यासाठी आपल्याला हे बियाणं जे ठेवायचं. पुढच्या वर्षी बियाणं बाजारामध्ये मिळेल किंवा नाही आपण आता काही सांगू शकत नाही. त्यामुळं आपलं घरचं बियाणं घरीच ठेवायला पाहिजे.
म्हणजे थप्पी मारायचीच नाही.
हां हां थप्पी मारायची,
थप्पी तीन पोते.
हो.
तीन पोत्याची थप्पी, ते तीन पोत्याच्या वर थप्पी मारायची नाही.
तीन
बियाण्याला ओलावा लागून द्यायचं नाही, जमिनीपासून जरासं उंचावर.
खाली जमिनीच्या वर खाली पोतं टाकायचे ठेवताना.
हो, काहीतरी मेन कापड काही टाकून.
हां, खाली.
हां हां खालीसुद्धा अशी पन्नी टाकायची, गोणपाटाच्या ह्याच्यामध्ये हे करायचं, पोतं भरायचं आणि तीन थप्पीच्या वर लावायचं.
हा.
आणि पुढच्या वर्षी बियाणं पेरताना सुद्धा हे शंभर बियाणं टाकायचं पोत्यावर आणि त्याच्यामधून किती अंकुर आले ते बघायचं. म्हणजे ऐंशी जर आले तर आपलं बियाणं चांगलं आहे, आणि त्याच्यापेक्षा जर खाली जर आलं, सत्तर आलं किंवा सा पासष्ट पासष्ट आलं तर आपल्याला तशी चाड्यावर आपली मूठ सोडून भेंडी सोडून पेरणी करावं लागते.